हिंदू धार्मिक मान्यतेनुसार अशी अनेक झाडे, वनस्पती आणि फुले आहेत ज्यामध्ये दैवी ऊर्जा आढळते. असे मानले जाते की या झाडांच्या आणि वनस्पतींच्या स्पर्शाने अनेक प्रकारचे त्रास टाळता येतात. पारिजातकाचे झाड हे त्यापैकीच एक. आपल्यापैकी अनेक जण पारिजातकाला प्राजक्त या नावानेही ओळखतात. तसेच या झाडाला हरश्रृंगारही म्हटले जाते. हिंदू धर्मात ही वनस्पती अत्यंत पवित्र मानली जाते. केशरी देठ आणि सुंदर पांढऱ्या पाकळ्यांची फुलं असलेली ही वनस्पती आपण सर्वांनीच पाहिलेली आहे. ज्या घर परि परिसरात पारिजातकाचे झाड असते त्या घरात देवी लक्ष्मी वास करते. हे रोप घराच्या योग्य दिशेला लावल्यास अनेक प्रकारच्या समस्या दूर होतात, तसेच आपल्याला आरोग्याचीही प्राप्ती होते. असे मानले जाते की घरामध्ये पारिजातकाचे झाड लावल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. या वनस्पतीमध्ये देवी लक्ष्मी वास करते. हे रोप घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला लावल्यास घरातून वास्तुदोष दूर होतो. तसेच या वनस्पतीचे फूल पाहून जीवनाला शांतता मिळते. घरातील लोकांचा मानसिक तणाव दूर होतो. सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. नोकरी किंवा व्यवसायात दीर्घकाळ प्रगती होत नसल्यास पारिजातकाची एकवीस फुले लाल कपड्यात बांधून घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी देवी लक्ष्मीजवळ ठेवावे. असे केल्याने आपल्या व्यवसायात प्रगती होते, तसेच नोकरदारांना करिअरमध्ये चांगल्या संधी मिळतात. या उपायाने आपली प्रगती नक्कीच होते. निरोगी आरोग्य. पारिजातक फुलां फुलांचा उपयोग केवळ पूजेतच केला जात नाही, तर आयुर्वेदातही हे आरोग्यासाठी फायदेशीर मानले जाते. पारिजातकाच्या पानांपासून बनवलेला काढा रक्तदाब आणि मधुमेह कमी करू शकतो. आर्थिक सुबत्ता, कर्जमुक्ती, आपला पैसा कुठेतरी अडकला असेल किंवा आपल्याला डोक्यावरील कर्जातून लवकर मुक्ती मिळवायची असेल तर पारिजातकाच्या वनस्पतीच्या मुळाचा तुकडा घ्यावा आणि लाल कपड्यात बांधून देवी लक्ष्मीसमोर ठेवावा. यानंतर देवी लक्ष्मीची आणि मुळाची विधिवत पूजन करावे आणि मुळावर हळद कुंकू अर्पण करावे. यानंतर कनकधारा स्तोत्राचे पठण करावे. पूजन झाल्यानंतर घरातील पैशाच्या ठिकाणी किंवा पर्समध्ये ही मुळी ठेवून द्यावी. असे केल्याने आपली कर्जातून लवकरच सुटका होते आणि अडकलेला पैसाही लवकर मिळतो.
पारिजातकाचे झाड श्रीकृष्ण भगवंतांनी स्वर्गातून पृथ्वीवर आणले, पण हे झाड कुठे लावावे यासाठी सत्यभामा आणि रुक्मिणी यांच्यात वाद झाले. परंतु श्रीकृष्ण भगव भगवंतांनी शक्कल लढवली आणि हे झाड सत्यभामेच्या अंगणात अशा ठिकाणी लावले की त्याची फुले रुक्मिणीच्या अंगणात पडतील. या प्रसंगामुळे पारिजातकाच्या झाडाविषयी एक म्हण रुजू झाली आहे, ती म्हणजे पारिजातकाचा सडा दुसऱ्याच्या अंगणात. घरात पारिजातकाचे झाड लावणे शुभ मानले जाते. देवी लक्ष्मीला पारिजातकाचे फूल अत्यंत प्रिय आहे. जिथे प्राजक्ताच्या फुलांचा सडा पडतो तेथे देवी लक्ष्मी वास करते असे म्हणतात. प्राजक्ताची फुले रात्री उमलतात आणि पहाटे खाली पडतात, त्यामुळे देवी लक्ष्मीच्या पूजेला स्वतःहून खाली पडलेली फुलेच अर्पण केली जातात. प्राजक्ताच्या फुलांचा सुवास मनमोहक असतो, त्यामुळे घरात किंवा दारासमोर पारिजातकाचे झाड असल्यास या सुवासाने आपोआप तणाव दूर होतो, तसेच मनाला शांतता मिळते. ज्यांच्या घराच्या आजूबाजूला पारिजातकाचे झाड असते त्यांच्या घरातील वास्तुदोष आपोआप दूर होतात. कुटुंबातील वातावरण आनंदाचे राहते, तसेच दीर्घायुष्याचीही प्राप्ती होते. घरामध्ये पारिजातकाचे रोप लावण्यासाठी वास्तुशास्त्रात दिशा सांगितलेली आहे. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढण्यासाठी घरात प्राजक्ताचे झाड उत्तर किंवा पूर्व दिशेला लावावे. तर मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की पारिजातकाचे कोणकोणते उपयोग आहेत आणि पारिजातकाचे झाड घराच्या कोणत्या दिशेला लावावे ते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.